काय तुमची विठ्ठल?
हे आमचं सलग तिसरं वर्ष आहे. Nagpur group of tiger group of adventure तर्फे आम्ही या सलग तिसऱ्या वर्षी नागपूर ते पंढरपूर वारी करतोय. आम्हाला या वारीच्या माध्यमातून फक्त जनतेला हा संदेश द्यायचा आहे की पर्यावरणासाठी सायकल हा फार गरजेचा घटक झालेला आहे. आज ज्या पद्धतीने भारतात पोल्युशन वाढते आहे, त्या पोल्युशनला नियंत्रण करण्यासाठी सायकल हा चांगला घटक आहे. आणि विठ्ठलाच्या चरणी नागपुरातून आम्ही नतमस्तक होण्यासाठी बत्तीस लोक इथून निघालेले आहे. त्यात तीस पुरुष आणि दोन महिला आहेत. आणि टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचर तर्फे हा हा जो उपक्रम असतो हा वर्षभर सायकलिंगचा चालू असतो आणि आम्हाला आनंद आहे की आम्हाला नागपूरकरांचाही सपोर्ट आहे.
मला सांगा, तुमचा कसा प्रवास असेल, किती किलोमीटर रोज चालणार, किती मुक्काम करणार?
बरं. आमचा जवळजवळ एकशे चाळीस एकशे पन्नास किलोमीटरचा दररोजचा प्रवास असेल आणि आम्हाला साडेसातशे किलोमीटरचं अंतर गाठायचं आहे. तर आम्ही या पाच ते सहा दिवसात विठ्ठलाच्या चरणी इथनं पोहोचू आणि मध्ये आमचे काही जेवणाचे स्थळ निर्धारित झालेले आहे, तिथे जेवण नाश्ता हा सर्व विचार करून समोर दररोज दीडशे जवळजवळ किलोमीटर अंतर आम्ही पूर्ण करू.
तुमची विठ्ठल भक्ती सायकल वारीच्या माध्यमातून शक्य होत आहे, काय प्रयत्न आहे तुमचा?
आम्ही नागपूर ते पंढरपूर पर्यावरण बचावचा संदेश घेऊन जाऊन राहिलेलो आहे. हे आमचं तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आमचे दोन सायकल वारकरी पण नागपूर ते पंढरपूर गेले होते. मागच्या वर्षी जवळजवळ बारा जण होतो आम्ही आणि यावर्षी एकूण बत्तीस जण बत्तीस सायकल वारकरी आम्ही नागपूर ते पंढरपूर जात आहोत. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की नागपूरवरून आम्ही जवळजवळ अठरा जण आहोत, सहा जण यवतमाळचे आहे आणि सहा जण आर्णीचे आहे. आणि या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी क्रीडा भारत, काही ठिकाणी क्रीडा भारतीतर्फे आणि काही ठिकाणी सायकल प्रेमी आणि त्या त्या ठिकाणचे सायकल ग्रुप आमची व्यवस्था करून राहिलेले आहेत. आणि एक वैशिष्ट्य या वर्षीच्या वारीमधलं वैशिष्ट्य असे आहे की यावर्षी आमच्या सोबत दोन महिला सायकल सायकल वारकरी देखील येऊन राहिलेले आहेत. हे फार महत्वाचं आहे. आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त संख्या राहील आणि जास्त फार मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन करता येईल.
मी तर माझी तर पंढरपूर ते पंजाब पण झालेली आहे, पण मला नागपूर ते पंढरपूर करायची होती. या लोकांचं पण गेल्या वर्षी पण मी यांचं पाहिलंय, पण मी म्हटलं नाही आता या गेल्या वेळेला तर माझं जमलं नाही, पण म्हटलं यावेळेला पक्कच जायचं पण मी यावेळेला तयारी केली. आणि पहिले तर एकटीच होती लेडीज, पण सर म्हणाले नाही तुम्ही एकटी कसं हे कराल, मग या मॅडमला तयार केलं सुजाता चतुर्वेदी मॅडमला, आणि मग आम्ही दोघी मिळून आता निघतोय वारी.
जोरदार टाळी.
खूप खूप शुभेच्छा. इतक्या दूर जायचं आहे तर याची काही तयारी केलेली आहे तुम्ही?
एकदम जोरदार, एकदम एकदम हाऊस. नाही, बस सायकलिंग करायची. रोज पन्नास किलोमीटर सायकलिंग केलेली होती मध्ये आणि बाकीचं रोजचं आपलं जे आहे ते चालतच.
म्हणजे किती दिवस तुम्ही प्रॅक्टिस करताय या वारीसाठी?
मला तर आता एक चॅलेंज घेतलं होतं मी एक अराउंड the वर्ल्डचं, तर त्याच्यामध्ये मला सायकलिंग करायचीच होती, तर मी डेली पन्नास किलोमीटर करायची. सोबत स्विमिंग पण होतं त्याच्यामध्ये. मग आता इकडे जायचं होतं म्हणून स्विमिंग थोडंसं डिले केलं आणि आता वारीसाठी तयारी केली. हे आले की पुन्हा स्विमिंग चालू करेल. बस, बाकी माझं हेच असतं. <laughs>
मग आता तुम्हाला विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे आता.
एकदम एकदम. <laughs> याच्या आधी पण <laughs> दर्शनाची ओढ तर आहेच.
नागपुर से पंढरपुर की ये यात्रा धार्मिक यात्रा तो है, पर मेरे को ऐसा लगता है कि ये यात्रा बहुत ही अलग है। इसलिए अलग है कि ये जितने भी बत्तीस लोग जा रहे हैं वो केवल यंग लोग नहीं है, वो लोग जो है बिजनेस में है, हाउस वाइफ्स है, वो लोग जा रहे हैं। और ये यात्रा इसलिए भी स्पेशल है कि ये यात्रा कोई अच्छे वेदर में नहीं होने वाली, वहां पानी गिरने वाला है, तेज धूप पड़ने वाली है। ये यात्रा कोई ऐसा आसान रास्ते पे नहीं होने वाली, बहुत जबरदस्त ट्रैफिक होने वाला है, पर इनके हौसले बुलंद है, तो इसलिए ये करेंगे। ये आज बत्तीस लोग जा रहे हैं, अगले साल मेरे को लगता है कि इनका जोश देख के कि ये तीन सौ लोग साथ में लेके जाएंगे।